कोरेगाव शहराच्या विकासासाठी वीस कोटी रुपयांचा बंपर निधी राज्य सरकारने दिली मंजुरी. नामदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नांना यश. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची राजधानी असलेल्या कोरेगाव शहराच्या विकासासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे हे विशेष प्रयत्नशील असून बुधवारी दुपारी दोन वाजता राज्य सरकारने वीस कोटी रुपयांचा बंपर निधी कोरेगाव शहरासाठी मंजूर केला आहे. शहरातील महत्त्वपूर्ण विकास कामांसाठी हा निधी वापरला जाणार आहे. एकूणच कोरेगाव शहराला मिळालेल्या या विकास निधीमुळे सर्वसामान्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. नामदार महेश शिंदे यांनी कोरेगाव शहराचा कायापालट करण्याचा निर्धार केला आहे. विधानसभा सदस्य म्हणून त्यांनी कामकाजाला सुरुवात केल्याच्या दिवसापासून कोरेगाव शहरासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा विकास निधी आणला असून शहरातील प्रत्येक विभागात ठोस आणि दर्जेदार विकास कामे करण्यात आलेली आहेत. प्रत्येक गल्लीबोळात ट्रिमिक्स काँक्रिटीकरण करण्यात आले असून बंदिस्त गटारांद्वारे स्वच्छ व सुंदर परिसर करण्यात आलेला आहे. कोरेगाव शहरातील विविध विकास कामांसाठी नगरविकास विभागाच्या माध्यमातून वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत कोरेगाव शहरासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठीचा प्रस्ताव नामदार महेश शिंदे यांनी सादर केला होता. त्यास नगरविकास खात्याचे मंत्री या नात्याने मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी मान्यता दिली आहे. त्यानुसार वीस कोटी रुपये कोरेगाव नगरपंचायतीसाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, नामदार अजितदादा पवार यांनी या निधीला मंजुरी दिली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी हा प्रस्ताव मंजूर व्हावा यासाठी पाठपुरावा केला होता. कोरेगाव शहरासह सातारा जिल्ह्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री केदारेश्वर मंदिर परिसरात नवीन सभामंडप उभारणीसह नवीन आर सी सी इमारत उभारणी, पत्र्याच्या पत्र्याच्या शेडची उभारणी आदी विकास कामांसाठी दोन कोटी पंचवीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. कोरेगाव रेल्वे स्टेशन समोरील पाणीपुरवठा योजनेच्या पंप हाऊसजवळ उभारण्यात येत असलेल्या श्रीमंत हरजीराजे बर्गे उद्यानातील बागबगीचा सुशोभीकरणासाठी दोन कोटी वीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आझाद चौकात नगरपंचायतीच्या भाजी मंडई आणि व्यापारी संकुलासाठी चार कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. कोरेगाव शहरातील कुंभार समाजासाठी सभामंडप बांधण्यासाठी वीस लाख रुपये, नरहरी सोनार समाजासाठी सभामंडपासाठी वीस लाख रुपये, माळी समाजाच्या सभामंडपासाठी वीस लाख रुपये, सुतार समाजाच्या सभामंडपासाठी वीस लाख रुपये, सनगर धनगर समाजाच्या सभामंडपासाठी वीस लाख रुपये, तेली समाजाच्या सभामंडपासाठी वीस लाख रुपये, लोहार समाजाच्या सभामंडपासाठी वीस लाख रुपये आणि परीट समाजाच्या सभामंडपासाठी वीस लाख रुपये असा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सोशल इंजिनिअरिंगद्वारे सर्व समाजाचा विकास. नामदार महेश शिंदे यांनी नेहमी सर्व धर्म समभाव ही भूमिका जोपासली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था असो अथवा संघटनात्मक पदे देताना त्यांनी सर्व जाती धर्मातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना संधी देण्याचा धोरणात्मक निर्णय घेतला आहे. कोरेगाव मतदारसंघाची राजधानी असलेल्या कोरेगाव शहरातील सर्व समाजातील समाजांना सांस्कृतिक भवन अर्थात सभामंडप दिलेले आहेत. बुधवारी राज्य सरकारने कुंभार, नरहरी सोनार, सुतार, माळी, सनगर, धनगर, तेली परीट लोहार समाजासाठी सभा मंडपासाठी प्रत्येकी वीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत. यापूर्वीच ब्राह्मण समाज, वीरशैव लिंगायत समाज, कोष्टी आणि नाभिक समाजासाठी सभामंडपांना यापूर्वीच निधीची उपलब्धता करून दिली असून त्याचे बांधकाम ऐंशी टक्केपेक्षा जास्त पूर्ण झालेले आहे. एकूणच कोरेगावात सोशल इंजिनिअरिंगद्वारे सर्व समाजाचा विकास साधण्याचे काम नामदार महेश शिंदे यांनी केले आहे. या निधीबद्दल सर्व समाजबांधवांनी नामदार महेश शिंदे यांना धन्यवाद दिले आहेत.